Hi friends, good morning, Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आहे गुरुवार, तर आज माझा पाचवा गुरुवार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अकरा दिवसाची सेवाचा जो आपण संकल्प केलेला होता तो, तर त्याचा आज आठवा दिवस आहे सेवेचा. तर ते पण मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि काल आषाढी एकादशी झाल्यामुळे आज होती बारस, तर मग बारसचा पण खूप असा स्वयंपाक होता. वरणबट्टी, वांग्याची भाजी बारसला तर प्रत्येकाच्या घरी असते म्हणजे असते. तर त्या स्वयंपाची स्वयंपाकाची पण खूप धावपळ होती. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला आज महत्त्वाची सांगणार आहे ती म्हणजे कोणती, तर देवघरात एक तांब्या पाणी भरून ठेवल्याने काय घडते आणि त्या पाण्याचे आपण काय करावे आणि तो पा तो जो तांब्या असतो तो आवर्जून भरून ठेवला पाहिजे, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर सकाळी चहा वगैरे घेऊन झालेला आहे. चहा घेऊन झाल्यानंतर मग बेडशीट वगैरे अंथरून घेतली, ज्या आधीच्या होत्या त्या धुवायला टाकल्या आणि मग नंतर दुसऱ्या अंथरून घेतल्या. आणि मग नंतर पुढचं जे काउंटर आहे ते पण व्यवस्थित असं पुसून घेतलं. धूर येतच असते रोज, रस्त्यावरचं घर असल्यामुळे तर ते रोज पुसून घ्यावं लागतं, कधी कधी नाही जमत. मग ते पुसून झाल्यानंतर बेसिन वगैरे व्यवस्थित असं घासून घेतलं, कपडे भिजत टाकून दिले आणि मग आता बाहेर अंगण झाडायला आलेले आहे. तरी ते अंगण झाडून घेते. आज अंगण झाडायला पण लेट झालं, कारण आज उठायलाच मला लेट झालं. कारण का तर रात्री वेदू खूप रडत होती, तिला झोपच नव्हती लागत, काय झालं होतं काय माहिती, म्हणून मला जरा उठायला पण लेट झालं. तर आई लवकर उठून गेलेल्या होत्या, मी जरा लेट उठलेली आहे. तर इथे अंगण झाडून घेतलेलं आहे मी स्वच्छ असं. आणि आज गुरुवार असल्यामुळे म्हटलं दरवाजा पण सगळा स्वच्छ पुसून घ्यायचा, कारण ते माझ्या दर गुरुवारचं रुटीन आहे. तर दरवाजा तिथं स्वच्छ पुसून घेते, कारण तो आपला मुख्य दरवाजा असतो, तो रोज तर काही जमत नाही पुसायचं, पण गुरुवार असला म्हणजे मी त्याला रोज पुसते म्हणजे पुसते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला दरवाजाचा उंबरठा पण रोज पुसायचा.
त्याला टाळाटाळ नाही करायची. दरवाजाचा उंबरठा मी रोज पुसत असते, तर आज पण पुसते. आणि हळदीचं लेपन पण करायचं होतं, आज गुरुवार होता तर. तर व्हिडिओमध्ये काही शूट केलेलं नाही आहे, पण मी दर गुरुवारी हळदीचं लेपन करत असते किंवा अमावस्या पौर्णिमा अशा ठराविक दिवशी मी हळदीचं लेपन करत असते. तर इथे आता पटकन उंबरठा पण स्वच्छ करून झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आमचा जो लोखंडाचा दरवाजा आहे तर त्याला कलर दिलेला आहे क्रीम कलर, तर तो खूप घाण होऊन जातो, तर त्याला पुसते मी आज. कारण ब्लॅक कलर असला तर मग धकून जातं, पण हा क्रीम कलर असल्यामुळे त्याच्यावर खूप धूर साचते आणि तो बाहेर असल्यामुळे तर मग त्याला आज म्हटलं पुसू, त्याला स्वच्छ असं पुसून घेतलं. मग नंतर घरात आल्यावर मला घर पण झाडायचं होतं आणि घर पुसायचं होतं. तर इथे आता पहिले तर घर झाडून घेते, मग नंतर घर पुसून घेईल. आज मला म्हणजे एक्स्ट्राचं काहीतरी काम काढलेलं होतं मी आज, म्हटलं चला करून घेऊ, नंतर मग काही वेळ भेटत नाही. आणि त्याच्यातला आणि त्याच्यातल्या त्याच्यात आज वरणबट्टीचा स्वयंपाक होता, तर तो स्वयंपाक तर आईंनीच केला आज पण. तर आई मला खूप मदत करतात, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तर माझं लहान बाळ असल्यामुळे आई मला खूप मदत करतात. तर आई बोलल्या की मी स्वयंपाक करून घेते, कारण मिस्टरांची नाईट असल्यामुळे त्यांना जेवण करून लवकर झोपायचं असतं. तर मग आई स्वयंपाकाला लागून गेल्या, तोपर्यंत मी वरचं सगळं आवरून घेतलं. माझी दीदी पण खूप लहान आहे, तर खूप त्रास देते. मूड असला तर चांगले खेळते, नाही तर मग समजून घ्या किती किती त्रास देते असा. तर इथे आता घर स्वच्छ पुसून घेते. तर कधी कधी मी हाताने पण घर पो पुसून घेते, पण जास्त करून तर मी पोचानेच घर पुसत असते, कारण माझं काही जमत नाही. आणि आता मग घर पुसून झाल्यानंतर मला आज आरसे पण पुसायचे होते, तर मग इथे आता आरसे पुसायला घेतलेले आहेत. हे दर आठ दिवसाचं माझं काम आहे, तर कधी गुरुवारी करते तर कधी रविवारी करत असते मी हे कामं. अधूनमधून जर असे कामं करत असले तर मग आपलं घर पण स्वच्छ असतं आणि चांगलं पण दिसतं आणि आपल्या मनाला पण फ्रेश वाटतं थोडंसं. तर अधूनमधून हे कामं तर माझे असतातच असतात. तर मागचे पण पुसून घेतले आणि जिथं आपण ब्रश वगैरे करतो बेसिंगजवळ, तर तिथला पण आरसा स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे. मग नंतर हे सगळे कामं करून मला बाहेर कपडे पण धुवायला जायचं होतं. मग कपडे धुवून झाल्यानंतर मग परत सेवा करायची होती, मग नंतर जेवण होतं, असे खूप सारे कामं असतात. तर चला मैत्रिणींनो, आता हे सगळं होऊन झालेलं आहे, कपडे धुवायला जाते मी आता. तर इथे पहा आईंनी स्वयंपाक करून ठेवलेला होता. तर याच्यात आईंनी भात लावलेला होता, इथं वरण झालेलं होतं. आणि आता आईंनी बट्ट्यांचं कणिक भिजणारच होत्या त्या. तर इथे पहा बट्ट्या पण आता झालेल्या आहेत, वाफून झालेल्या आहेत बट्ट्या. इथे वांग्यांची भाजी पण झालेली आहे आणि आता आई बट्ट्या तळायला घेतील. पहा तुम्ही आता इथे आई बट्ट्या तळून घेतील. आई म्हटलं की मी बट्ट्या वगैरे तळून घेते, सगळा स्वयंपाक झालेला होता तोपर्यंत तू तुझी सेवा आवरून घे. मग आई ते करत होत्या तोपर्यंत मी माझी सगळी सेवा आवरून घे.
तर इथे सेवा करायला बसलेली आहे. आता पहिले तर सेवा करून घेते रोजची आपली. आणि तर मी आता देवाऱ्यामध्ये एक तांब्या भरून पाणी का ठेवायचं, त्या पाण्याचं काय करायचं हे मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर दुस पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्या देवाऱ्यामध्ये मंगल कलश ठेवलाच पाहिजे, जो आप आणि त्याचं पाणी आपण मंगळवारी किंवा शुक्रवारी बदललं गेलं पाहिजे. कोणी कोणी पौर्णिमेला पण बदलवतं आणि कोणी रोज पण बदलवतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा कलश भरणं आपल्या कुलदेवतेचं प्रतीक असतं, तर हा कलश आपण भरलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जर आपलं रोज नैवेद्य ठेवायचं जमत नसेल तर आपण रोज देवासमोर खडीसाखर ठेवायची एका छोट्या वाटीमध्ये आणि त्याच्यात तुळशीचं पान ठेवायचं. तर हे तुम्ही रोज करायला पाहिजे. तर आता तांब्यावरून पाणी का ठेवायचं, तर देवांना तुम्ही एक तांब्यावर पाणी ठेवू शकता. तो तांब्या छोटा असो किंवा मोठा असो किंवा तुम्ही छोटा तांब्याचा ग्लास पण ठेवू शकता. तर मी छोट्या पितळाच्या ग्लासमध्ये पाणी ठेवत असते. कोणी कोणी चांदीचा तांब्या पण करतं, त्याच्यावरती झाकायचं पण असं पेल्यासारखं असतं, तर ते पण जर तुम्ही ठेवलं तर चांगलं असतं. तर पाण्यामध्ये लो ऑफ अट्रॅक्शन असतं, हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. तर तुम्ही हा तांब्या जर ठेवला तर खूप फायदे असे आपल्याला होतात. तर हे पाणी आपल्याला रोज बदलावायचं आहे. रोज ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा हे पाणी बदलवून घ्यायचं आणि मग नंतर हे पाणी दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा पाणी बदलवतो तेव्हा ते पाणी सगळ्यांना तीर्थ म्हणून थोडं थोडं द्यायचं. एवढं जास्त काय ठेवायचं नाही, आपल्याला सगळ्यांना पुरेल इतकं छोटं ठेवायचं की आपण त्याच्याने तीर्थ घेऊ शकतो. आणि जर जे बा बाकीचं पाणी उरलेलं पाणी आपल्या घरामध्ये शिंपडून द्यायचं. आपल्या घरामधील निगेटिव्हिटी आणि काही भांडण तंडण होत असेल तर हे होणार नाही आणि घरातील निगेटिव्हिटी बाहेर निघून जाईल आणि पॉझिटिव्हिटी आपल्या घरात येत असते. करतं कोणी काय करतं, तर हे तुम्ही करू शकता. तर मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला माहिती सांगितली ती कशी वाटली हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता जेवण पण झालेलं आहे आमचं, सेवा करून पटकन जेवण करून घेतलेलं आहे. तर आता इथे गॅसपटा वगैरे आवरून घेते, मग नंतर भांडे पण घासायचे पडलेले आहेत. आणि माझ्या वेदूला पण मला झोपायचं आहे झोपायचं आहे कारण ती काल रात्रीपासून खूप चिडचिड करते आणि खूप त्रास पण देते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye friends.